आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
या सरकारला जर प्रेमाने जमत नसेल तर आंदोलनाचे रूप आणि स्वरूप दोन्हीही बदलावे लागेल, असा सज्जड इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी आज दिला. जालना शहरात चक्का जाम आंदोलन आयोजित करण्यात आले होते. बागेजवळ हे आंदोलन आज केले गेले. दरम्यान या आंदोलनामध्ये क्या हुआ तेरा वादा हे पुन्हा एकदा जनतेसमोर ठेवण्यात आले आहे. सरकारला जाब विचारण्यासाठी हातात फलक घेऊन प्रत्येक वेळी क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा असे म्हणत सरकारला जाबही विचारण्यात आला. दरम्यान या चक्काजाम आंदोलनामुळे मुख्य रस्ता असलेला अंबड संभाजीनगर हा महामार्ग जाम झाला होता.
आज शेतकऱ्यांची, आमच्या माता भगिनींची फसवणूक करणारं, खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येणारं जे सरकार आहे, त्यांनी निवडणूक काळामध्ये वादे केले होते, ते आम्ही त्यांना विचारण्यासाठी हे आंदोलन केलं की क्या हुआ तेरा वादा. निवडणूक काळामध्ये आमच्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना, आमच्या भोळ्या बाबड्या माता भगिनींना या सरकारने वेगवेगळी आश्वासनं दिली. 1500 रुपये लाडके बहिणीचं अनुदान आम्ही 2100 रुपये करू असं आमच्या भगिनींना सांगितलं आणि आमच्या शेतकरी बांधवांना आम्ही निवडून आलो तर तुम्हाला कर्जमुक्त करू, ही जी खोटी आश्वासनं दिली, 6-7 महिने झाले, आता यांची भाषा बदलली, यांचा रंग बदलला सरड्यासारखा आणि हे म्हणतात की आमच्याकडं तेवढे पैसेच नाही, आम्ही लाडकी बहीण योजनासुद्धा चालू शकणार नाहीत आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्तीसुद्धा करू शकणार नाही. यांनी 10 ते 20 लाख भगिनींचं नावं या अनुदानांमधून वगळली. हे जे खोटे आश्वासन दिले त्यांना आम्ही हा प्रश्न विचारतोय की तुम्ही जे वादे केले होते, जे शब्द दिले होते, क्या हुआ तेरा वादा, म्हणून हे आजचं आंदोलन आहे. ज्यांना फक्त सत्ता आणि पैसा या भोवती फिरणारं सरकार असल्या कारणानं शेतकऱ्यांच्या संवेदना, माता भगिनींच्या संवेदना आणि त्यासाठी आंदोलन करणाऱ्यांच्या संवेदना यासाठी या सरकारला काही देणं घेणं नाही, हे यामधून स्पष्ट होत आहे.
प्रेमानं जर जमत नसेल तर दुसरा काय पर्याय आहे का तुमचा?
मग आता तो दुसरा आहेच पर्याय.
काय
शेवटी एक लक्षात घ्या, मग आंदोलनाचं रूप आणि स्वरूप बदलावं लागेल, फिरणं मुश्किल करावं लागेल या मंत्र्यांना.
कसं असेल कदाचित?
खोटे आश्वासनं देणारं सरकार या महाराष्ट्रातील जनतेनं बघितले. काय बोललं होतं सरकार आणि या सरकारचे नेते निवडणूक काळामध्ये यांनी सांगितलं, आमच्या माता भगिनींना मोठमोठ्या सभा घेतल्या. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन सभा घेतल्या आणि या सभेमध्ये सांगितलं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही लाडक्या बहिणींचं 1500चं अनुदान हे 2100 रुपये करू. आणि निवडून आले आमच्या माता भगिनी भोळ्या बाबड्या, त्यांना वाटलं आपल्याला हे सरकार खरोखर 2100 रुपये देईल. आमचे जे शेतकरी बांधव भोळे भाबडे बिचारे, या शेतकऱ्यांना सांगितलं की निवडून येऊ द्या, तुमचा सातबारा कोरा करू, तुम्हाला आम्ही कर्जमुक्त करू. पण बांधवांनो, निवडणूक झाली आणि निवडणूक झाली की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि या महायुतीच्या सर्व पक्षांचे नेते यांनी रंग दाखवायला सुरुवात केली, यांनी यांची भाषा बदलली.